शब्द हे आमुच्या जीवीचे जीवन, शब्दे धन वाटू जन. खरं तर 25 वर्षापूर्वी हे सगळं ध्यानात ठेवून आपण या पिंपळे गुरव सांगवी परिसरामध्ये साहित्याची एक संस्था स्थापन केली आणि तिचं नाव शब्दधन काव्यमंच असं दिलं. शब्दधन काव्यमंच गेल्या 25 वर्षापासून काम करीत आहे आणि वंदनीय लक्ष्मणभाऊ जगताप यांनी पूर्वीपासूनच आम्हाला मोलाची साथ दिलेली होती आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून शंकरशेठ जगताप यांची सुद्धा आम्हाला साथ मिळाली. मला आठवतंय चांगलं की कवितेची गुढी आणि कवितेची गाडी हा जो प्रयोग केला होता त्या प्रयोगाला शेठ हजर होते. त्याचबरोबर छत्री खोल कविता बोल म्हणून आपण एक पावसामध्ये कवी संमेलन घेतलं होतं, त्यावेळेस सुद्धा शेठ पाहुणे होते. आणि शंकरशेठ जगताप यांना खरं तर खूप आवड आहे साहित्याची, त्यांच्या बंधूंना सुद्धा खूपच आवड आणि ह्या सर्व कुटुंबाचा नाही का एक सांस्कृतिक वारसा आहे आणि तो ते जपत आलेले आहे. आणि यावर्षी या संस्थेचा रौप्य महोत्सव आहे. पाहता पाहता 2000 ते 2025 असा कालखंड गेलेला आहे आणि यावर्षी एक चांगलं उत्तम असं साहित्य संमेलन नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपण घेणार आहोत आणि वर्षभर सातत्याने काम करणार आहोत. तर त्या दृष्टीने या लोगो जो आहे त्या लोगोचं अनावरण या ठिकाणी शंकरशेठ जगताप आणि हरिभक्तपरायण चैतन्य महाराज, राघव चैतन्य महाराज यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी या लोगोचं हो. प्रचंड बहुमताने, विक्रमी बहुमताने आपले शंकरशेठ जगताप निवडून आले. कौतुक आहे आपल्या सर्वांना की पिंपळे गुरवची शान त्यांनी राखलेली आहे आणि ते उत्तम कामही करणार आहे. त्यांचा पिंड कामाचाच आहे, जसा भाऊंचा पिंड कामाचा तसा त्यांचाही पिंड कामाचा, ते आम्ही अनुभवलेलंच आहे. तर त्यांचाही निवडून चांगल्या मताने आल्यामुळे आपली जरी घरची संस्था असली शेठ तरी सत्कार करणं आमचं उचित काम आहे. तर त्यांचा सत्कार हरिभक्तपरायण राघव चैतन्य महाराज यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांना ही आपली संत तुकाराम पगडी आणि शाल आणि त्याचबरोबर गाथा, तुकोबारायांची गाथा, पुढच्या तुकोबारायांची गाथा नाही, पुढे ते विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब की जय,
सब संतों भारत माता की जय.
त्याचबरोबर योगायोग जुळून पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय, जय जय रघुवीर समर्थ. त्याचबरोबर येत्या वर्षामध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी आदरणीय शंकरशेठ जगताप यांची निवड सर्वानुमते आम्ही केलेली आहे. त्याचं एक पत्र या ठिकाणी महाराज आपण यावं.
आप्पा या मध्ये या.
असा एक कार्यक्रम घेतला कामगार कल्याण मंडळाच्या कार्यालयाच्या समोर बहिणाबाई चौधरी यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी आधी हाताला चमके तेव्हा मिळते भाकर हा एक वेगळा उपक्रम कवी संमेलनाचा आपण त्या ठिकाणी राबवला. त्याचा दुसरा भाग आपण पुढच्या आठवड्यातच 22 तारखेला आपण अतिशय भिन्न असा की कुणीही आतापर्यंत तशा प्रकारचा उपक्रम राबवला नाही आणि आपण राबवत आहोत. म्हणजे साधारणपणे लोहाराचं जे भातं असतं आता हे दुर्मिळ होत चाललेलं आहे, परंतु आता मशिनरीवरील सगळ्या गोष्टी आहेत, शेतीतले अवजारे किंवा घरगुती अवजारे वगैरे आहेत लोखंडाचे, ते यंत्रावरती तयार करत असल्यामुळे हे सगळं भाते वगैरे हा असला प्रकार कमी होत चाललेला आहे. तर एक दुर्मिळ एक घटना म्हणून आपण अशा प्रकारचा लोहार शोधलेला आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी भात्यावरती लोखंड वितळवून त्या लोखंडाचे वेगवेगळ्या प्रकारचे साधनं करतात. तर अशा ठिकाणी एक वेगळं कवी संमेलन आपण घेत आहोत. याच्यानंतरचा उपक्रम 24 वर्षे झाले आपल्या शब्दधन काव्यमंच.
त्या अनुषंगाने आपण ह्या वर्षभरामध्ये भरपूर असे काम करणार आहोत. वेगवेगळे विषय, मग तो पर्यावरणाचा असेल, झाडं लावण्याचा असेल, स्वच्छताचा असेल, पाणी बस्तीचा असेल किंवा रेल्वेतला प्रवास असेल, त्यातली नियोजन असेल किंवा मेट्रोमधले सफर असेल, मेट्रोमधल्या सफरीचा तो आनंद असेल किंवा अशाच प्रकारचे उपक्रमामधून आपण वेगवेगळे कवी संमेलन राबवलं. ह्या सगळ्या गोष्टी आपले सामाजिक कार्यकर्ते आंघोळकर सर यांच्यापर्यंत पोहोचले. त्यांना माहिती आहे संपूर्णपणे, ते याच भागात असल्यामुळे, सुरेशजी त्यांचे खास मित्र या भागात असल्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती झालेल्या आहेत. आणि त्यांनी ठरवलं की ह्या प्रकारचे अशा प्रकारचे विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात शब्दधन काव्यमंचच्या माध्यमातून, तर आपण का यांना वेगळ्या प्रकारचा आणखी प्रोत्साहन देऊ नये? त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपण त्यांना काहीतरी मदत केली पाहिजे, त्यांना आपलं योगदान काहीतरी द्यायला पाहिजे. हा एक विचार त्यांच्या डोक्यामध्ये आला. आणि त्यासोबत रवीनाजी आंघोळकर ताई सावित्रीच्या लेकीच्या मंचच्या माध्यमातून त्यांनीही तो विचार केला. दोघांच्या चर्चा झाली, सुरेशजी कंक यांचे बोलणे झाले आणि ते म्हणाले की आम्ही आमच्या या संस्थेतर्फे शब्दधनच्या काव्यमंचच्या संपूर्ण सभासदांना शब्दधनचा लोगो असणारा टी शर्ट आम्ही भेट म्हणून देत आहोत. एक दुसरं निमित्त त्याला सापडलं या ठिकाणी की नुकतंच लक्ष्मण भाऊ जगताप, कैलासवासी लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम आम्हाला राबवायचा आहे. आणि तिसरी गोष्ट आनंदाची अशी की रवीनाताईचा आज वाढदिवस आहे.
अरे वा वा वा.
हा एक त्रिवेणी संगम जुळून त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला. हा कार्यक्रम या ठिकाणी छोटेखानी समारंभ आपल्या.
सावित्रीच्या लेकीचा मंच पिंपरी चिंचवड शहर आयोजित शब्दधन काव्यमंचाच्या रौप्य महोत्सवानिमित्त संस्था सदस्यांना लोगोसह टी शर्ट प्रदान सोहळ्यासाठी उपस्थित असलेले लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय सागर अंगोळकर सर, मंचाच्या शहराध्यक्षा सौ रवीना अंगोळकर, मंचाच्या सचिव कवयित्री मधुश्री ओव्हाळ, शब्दधनचे सन्माननीय सुरेश कंक सर, दोन्ही संस्थांचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय सदस्य आणि सर्व सन्माननीय रसिक यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे त्या सौ रवीना अंगोळकर त्यांची कन्या स्वरा आणि दोघांच्याही लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मंगलमय शुभेच्छा देतो. आणि त्यांच्यासाठी या ओळी की सुखा समाधानाचं चांदणं तुमच्या आयुष्याच्या अंगणात पडू दे.
हं, हं.
सुखा समाधानाचं चांदणं तुमच्या आयुष्याच्या अंगणात पडू दे.
वा
जे जे तुमच्या मनात आहे ते ते सगळं घडू दे.
वा वा वा.
यानंतर शब्दधन संस्थेच्या या रौप्य महोत्सवी वर्षानंतर या संस्थेचा सुवर्ण महोत्सव, हिरक महोत्सव, शतक महोत्सव आपल्या सर्वांच्या साक्षीने अशाच जल्लोषामध्ये साजरा व्हावा या शुभेच्छा देतो.
वा वा. क्या बात.
या एकाच वाक्यातून मी दोन गोष्टी साध्य केल्या. पहिली गोष्ट म्हणजे ही संस्था अविरत कार्यरत राहावी आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यासहित तुमच्या सगळ्यांना 100 वर्ष आयुष्य मिळावं. 9 ऑगस्ट 2000 या वर्षी कंक सरांनी या शब्दधन संस्थेचं अगदी छोटंसं असं रोपटं लावलं आणि बघता बघता या रोपट्याचं रूपांतर महावटवृक्षामध्ये झालेलं आहे. 25 वर्षापूर्वी आपल्या पिंपरी चिंचवडपेक्षा पुण्यामध्ये जास्त साहित्यिक कार्यक्रम व्हायचे, त्यामुळे इथल्या साहित्यिकांना तिकडं जावं लागायचं.
हम्म.
परंतु इथल्या साहित्यिकांना हक्काचं व्यासपीठ मिळावं, हक्काचा विचारमंच मिळावा या उद्देशानं एखादी संस्था असावी असं कंक सरांच्या मनामध्ये आलं आणि त्यांनी काही सहकाऱ्यांना घेऊन एक संस्था स्थापन केली आणि शब्दाची आमुच्या जीवीचे जीवन या तुकोबांच्या ओळीतून प्रेरणा घेऊन त्यांनी शब्दधन असं या संस्थेचं यथार्थ असं नामकरण केलेलं आहे. आता 9 ऑगस्ट म्हणजे हा क्रांती दिन असतो आणि या शब्दधन संस्थेने या दिवशी स्थापना झाली आणि पुढे आपल्या हटके आणि कल्पक अशा उपक्रमांनी या साहित्य क्षेत्रामध्ये क्रांती घडवली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कवी संमेलन आयोजित करत असतात वेगवेगळ्या विषयांवरती, परंतु स्मशानात पहिलं कवी संमेलन झालं, बैलगाडीत झालं, उंटावरती झालं, झाडावरती झालं, नावेमध्ये झालं, मजुरांच्या पालावरती झालं, भर पावसात कवी संमेलन झालं, आता तिथं सुद्धा कवी संमेलन होणार आहे. तर अशी आयोजित करणारी वेगवेगळ्या प्रकारची संमेलनं पिंपरी चिंचवडमध्ये नाही, महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर जगामधली ही एकमेव अशी प्रयोगशील संस्था आहे.
काय खरं.
आता या संस्थेने जमिनीवरती कवी संमेलन घेतलंय, पाण्यावरती कवी संमेलन घेतोय आणि आम्ही सगळी वाट पाहत आहोत की विमानात कधी संमेलन होईल.
हवेमध्ये.
एकोंडे सरांनी सांगितलं की ही जी काही सगळी संमेलनं झाली त्यांचा सगळा आढावा विस्तृतपणे तानाजी एकोंडे सर आपल्या पुस्तकातून तो मांडतायत आणि ते पुस्तक गिनीज बुक, लिम्का बुक यासाठी सुद्धा ते त्यांच्या माहितीसाठी किंवा त्यांनी दखल घ्यावी यासाठी प्रयत्न होणार आहेत. तर त्या प्रयत्नांसाठी आपण एकदा जोरात टाळ्या वाजवून या संस्थेचं अभिनंदन करूया आणि ही संस्था जगभरात त्या निमित्ताने पोहोचेल याचा आपल्याला आनंद आहे.
शब्दधन संस्था नुसती कवी संमेलनच घेत नाही, तर ती नवीन लिहित्या हातांना छावा काव्य पुरस्कार सुद्धा देते आणि ज्यांना आत्तापर्यंत छावा काव्य पुरस्कार मिळाला आहे त्यांचं पुढं सिंहामध्ये रूपांतर झालेलं आहे.
वा वा.
आता शब्दधनचा व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे आणि या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून कंक सरांनी अनेकांकडून वेगवेगळ्या विषयांवरती लेखन करून घेतले आणि त्यातील अनेकांचे लेख पुस्तक रूपाने प्रसिद्ध झालेत. ही फार मोठी उपलब्धी या साहित्य क्षेत्रासाठी त्यांच्याकडून आपल्याला मिळालेली आहे. आपण म्हणतो की तन मन धन अर्पून एखादा काम करतो म्हणजे काय, तर त्याचं परफेक्ट उदाहरण म्हणजे कंक सर आहे. प्रत्येक माणसाला कुठलं ना कुठलं तरी व्यसन असतं. कंक सरांनाही एक व्यसन आहे, ते म्हणजे माणसं जमवण्याचं. आणि उत्तम साहित्यिकांचं ते एक फार चांगलं लक्षण आहे. किंवा उत्तम साहित्यिक माणसं जोडतो, माणसं तोडत नाही, आणि जो माणसं तोडतो तो साहित्यिकच नाही, असं माझं मत आहे. त्यामुळे माणसं जोडण्याचं काम करणाऱ्या आणि 25 वर्ष हे खरं तर साधी गोष्ट नाहीये, सातत्य राखणं. 25 वर्ष सातत्यानं शब्दधन संस्था कार्यरत ठेवणाऱ्या कंक सरांना एकदा टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया.
Shivaji Chavan,
Pundalika वरदे वारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय.
हो.
दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा. गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हीच माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी मुखे घालावे आमासी, घालावे आमासी, मुखे घालावे आमासी. एक दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हरी म्हणा पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल.
वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी, मोर्चे लावा भीमा तिरी.